आनंदान येईन देवा तुझ्या राऊळात, रूप तुझे पाहून या मन होईल शांत. गोड तुझे नाम देवा गोड तुझे नाम, आवडीने गाईन देवा तुझे हरिनाम. विठ्ठल विठ्ठल पांडुरंग. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. आषाढी एकादशी, कार्तिकी एकादशी या संपूर्ण महाराष्ट्राला उत्तम माहीत आहेत, पण हीच एकादशी प्रत्येक महिन्यामध्ये 15 दिवसाला येत असते. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वैष्णव धर्म हा पाळला जातो, उत्सव साजरा केला जातो. त्यामध्ये बरेच वैष्णव हे एकादशीचे व्रत करणारे आहेत. प्रत्येक 15 दिवसांनी एकादशी ही तिथी येत असते. एक शुक्ल प्रतिपदेपासून 11वा दिवस हा एकादशीचा दिवस मानला जातो आणि दुसरा कृष्ण प्रतिपदेपासून 11वा दिवस हा एकादशी मानला जातो. एकादशी कोणी करावी, हा एकादशीचा उपवास कसा करावा, एकादशीची उत्पत्ती कशी आणि एक पौराणिक कथेतून आज आपण जाणून घेणार आहोत. एकादशी दिवशी भगवान श्री हरी विष्णूच्या आशीर्वादाबरोबर भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी काही नियम आणि प्रभावशाली उपाय पाळायचे आहेत. मैत्रिणींनो, ही सर्व माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. मैत्रिणींनो, श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अजा एकादशी ही 29 ऑगस्ट गुरुवारी आलेली आहे. एकादशी ही 28 ऑगस्ट बुधवारी मध्यरात्री 1:20 चालू होत असून आपल्याला श्रावणातील 29 ऑगस्टला अजा एकादशी करायची आहे. तर एकादशीला हरिवासर असेही म्हटले जाते. हरी अर्थात विष्णूला प्रिय असणारी ही एकादशी आहे. परंतु आपल्या धर्मशास्त्रामध्ये, आध्यात्मिक शास्त्रामध्ये 11 नंबरला जो आकडा आहे, अंक आहे, हा अंक शिवाशी संबंधित आपले असल्याचा आपल्याला दिसून येतो. एकादशी रुद्र आपल्याला माहीत आहे. 11वा अध्याय हा भगवान शिवाशी पठण केला जातो. विशेष करून शिवाला 11वा अमृता 11 शिवलीला अमृताचा 11वा अध्याय हा भगवान शिवशंकरांसाठी अत्यंत उत्तम आहे, महत्त्वाचा आहे. मग अशा वेळी एकादशी 11वी तिथी तरी श्रीहरी विष्णू कशी काय सांगितली आहे, यामध्ये काय पौराणिक कथा आहे, आज आपण जाणून घेणार आहोत. मैत्रिणींनो, आपल्या शरीरामध्ये पंचज्ञानेंद्रिय आहेत, पंचकर्मेंद्रिय आहेत, ही झाले 10 आणि त्यांच्या समवेत 11वे मन. या पंचज्ञानेंद्रियावरती, पंचकर्मेंद्रियावरती आणि 11व्या मनावरती ज्या गोष्टीचा प्रभाव आहे तो पालनकर्ता महाविष्णू आहे. म्हणून या विष्णूच्या प्रित्यर्थ, भगवान नारायणाच्या प्रित्यर्थ आपण एकादशी हे व्रत करत असतो.
एकादशी हा उपवास करत असतो. या एकादशीला काय करावं तर हरीचं स्मरण करावं, हरीचं भजन करावं, कीर्तन करावं, हरिनामाचा जप करावा आणि विशेष करून अन्नाचा त्याग करावा. म्हणजे अन्नाचा त्याग म्हणजे काय, काहीच करू नये असे नाही. ज्याला शक्य असेल त्यांनी त्या पद्धतीनेही एकादशीचे व्रत करावे. एकादशीचा उपवास म्हणजे काय? उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे निवास करणे. परमेश्वराच्या जवळ निवास करणे यालाच उपवास म्हटलं जातं आणि केवळ फळांचा आहार केला जातं त्याला फळहार म्हटलं जातं. म्हणून एकादशीला कमीत कमी अन्न ग्रहण करावे आणि जास्तीत जास्त नामस्मरण करावे. आज खूप जणांना माहीत नाही की एकादशी म्हणजे काय, एकादशीचे पुण्य काय आहे आणि या एकादशीची उत्पत्ती झाली कशी, ती आज आपण एका पौराणिक कथेतून जाणून घेणार आहोत. मैत्रिणींनो, ही एक दंतकथा नसून ही एक अत्यंत सत्यकथा आहे आणि याचं महत्त्व इतकं आहे की हे ऐकल्याने पुण्य तर प्राप्त होतेच होते, पण घरामध्ये सुख समाधान निर्माण होते. मैत्रिणींनो, या ठिकाणी महाभारताचा काही पुरावा दिला जातो. युधिष्ठिरने भगवान श्रीकृष्णांना विचारले की हजारो यज्ञ केले आणि लाख लाख गोदान केले तरी एकादशीच्या पुण्याची बराबरी होऊ शकत नाही. एकादशी ही तिथी आहे ती सर्व तिथीमध्ये सर्वश्रेष्ठ आहे. भगवंता, असं काय आहे एकादशीचं एवढं महत्त्व? सर्वजण एकादशी एकादशी असे म्हणत आहेत. भगवान श्रीकृष्णाला असे युधिष्ठिरने विचारले तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, युधिष्ठिर, मी तुला एक पौराणिक कथा सांगतो, पण मनापासून श्रवण कर. सतयुगामध्ये मूर नावाचा राक्षस अतिभयंकर होता. या राक्षसाला कोणीही पराजित करू शकत नव्हता. या राक्षसाने इंद्र, आदित्य, वायू, वसू यांचा पराभव केला आणि त्यांना सर्वांना ज्याच्या त्याच्या जागावरून पळवून लावले. सर्व देव कैलासपती, विश्वपती, अधिपती देवादिदेव महादेवांकडे गेले. त्यांनी सांगितले, देवा आम्हाला वाचवा, हा मूर नावाचा राक्षस हा महाभयंकर आहे, याने स्वारी केली आमच्यावरती आणि सर्व देव घाबरून मृत्यूलोकामध्ये फिरत आहेत. देवा काहीतरी तुम्ही करा. त्यावेळी देवादिदेव महादेवांनी सांगितले की या राक्षसाला फक्त श्रीहरी विष्णूच मारू शकतात. ते फक्त श्रीहरी विष्णू तुम्ही त्यांच्याकडे जा. त्यानंतर सर्व देव श्रीहरी विष्णूकडे गेले. सर्व देवांनी प्रार्थना केली. देवादिदेव विष्णूंना सांगितले, या मूर राक्षसाने सर्व स्वर्गावर आक्रमण करून स्वर्ग जिंकून घेतला आहे. हे इंद्रदेव सांगतात, स्वर्ग हा पूर्ण भ्रष्ट करून टाकला आहे. देवा तुम्ही काहीतरी करा. या राक्षसाला आम्ही कोणीही हरवू शकत नाही, युद्ध करू शकत नाही. हा एवढा महाभयंकर ताकदवान राक्षस आहे. त्यावेळेला श्रीहरी म्हणाले, इंद्रदेवांना की हा नक्की राक्षस आहे तरी कोण? त्यावेळेला इंद्रदेव म्हणतात, हा राक्षस नारीजंग राक्षसाचा पुत्र आहे, महापराक्रमी राक्षस आहे. याचे चंद्रावती नावाची एक नगरी आहे आणि त्याने स्वर्गातून सर्व देवांना हकलून लावले आहे. अशा प्रकारे तो स्वर्गावर आत्ता राज्य करत आहे. भगवंता, तुम्ही यातून आम्हाला वाचवा. तेव्हा अखंड सृष्टीचा मालक भगवान श्रीहरींनी म्हणाले की मी तुमच्याबरोबर येतो आणि या राक्षसाचा वध करतो. या चंद्रावती नगरीवरती मूर नावाच्या राक्षसाची भयंकर राक्षस सेना होती. आता या ठिकाणी देवाची सेना आणि राक्षसाची सेना यांचे महाभयंकर युद्ध चालू झाले. या ठिकाणी बघा, भगवान श्रीहरी विष्णूंनी सर्प नावाचं शस्त्र सोडलं आणि सर्व राक्षसांनी सेना होती ती सर्व नष्ट करून टाकली. मूर राक्षस आणि भगवान श्रीहरी यांचं घनघोर युद्ध चालू झालं. भगवंतांनी अनेक अस्त्र शस्त्र या मूर नावाच्या राक्षसावर सोडले, परंतु भगवंताने सोडलेला जेवढे अस्त्र होते त्या मूर नावाच्या राक्षसावर सोडल्यानंतर ते फूल बनून खाली पडायचे. एवढी ताकद या मूर नावाच्या राक्षसात होती. हे सर्व युद्ध जवळजवळ 10 वर्ष चाललं होतं, परंतु स्वतः भगवान श्रीहरी विष्णूंना सुद्धा हा राक्षस मरत नव्हता. म्हणून भगवान श्रीहरी त्या ठिकाणाहून निघून गेले आणि बद्रिका आश्रमामध्ये हेमवती नावाच्या गुहेमध्ये भगवंत गेले आणि त्या ठिकाणी योगनिद्रा घेऊ लागले. आता त्या ठिकाणी श्रीहरींना शोधत शोधत हा मूर नावाचा राक्षस त्या ठिकाणी आला. मूर राक्षसाला वाटले की भगवंत झोपले आहेत, मी निशस्त्र आहेत, मी त्याला आत्ता मारेल. त्यावेळी राक्षसाने भगवंताला मारण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी भगवंत निद्रावस्थेत असताना भगवंताच्या शरीरातून अशी ऊर्जा बाहेर पडली की या ऊर्जेतून एक देवीची उत्पत्ती झाली. अतिशय शक्तिशाली देवी होती. त्या देवीने त्या राक्षसाला युद्धासाठी पुकारले. त्या दोघांचं घनघोर असं युद्ध चालू झाले. त्यावेळी त्या देवीने या मूर नावाच्या राक्षसाचा वध केला, त्या ठिकाणी केला आणि ती तिथी होती ती एकादशीची तिथी होती. म्हणजेच एकादशीची उत्पत्ती भगवंताच्या शरीरातून झाली आहे, म्हणूनच त्या देवीला एकादशी असे म्हटले जाते. भगवंताच्या शरीरातून जो प्रकाश पडला त्या प्रकाशातून ह्या देवीची निर्मिती झाली आहे, म्हणजेच एकादशीची निर्मिती झालेली आहे. म्हणून भगवंताला श्रीहरी विष्णूंना एकादशी ही सर्वात प्रिय आहे. आपण जर याचे व्रत केले तर 100 गोदान केल्याचे पुण्य प्राप्त होते. या एकादशी व्रताचं इतकं प्रभावशाली आहे की आपल्याला मोक्ष प्राप्त होतं. म्हणून प्रत्येक माळकऱ्यांच्या गळ्यामध्ये माळ आहे. जो वैष्णव भक्त आहे तो एकादशी पकडतो. मैत्रिणींनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक व्रत आहे, त्या व्रताचे प्रत्येक पुरावा हा निश्चित आहे. एकादशीचे व्रत केल्याने आपल्याला अनेक प्रकाराचे नियम पाळावे लागतात आणि त्यापैकी काही नियम हे खाण्या पिण्याशी संबंधित आहेत. एकादशीच्या दिवशी काही पदार्थ आपण चुकूनही खाऊ नयेत. हे पदार्थ खाल्ल्याने आपले एकादशीचे पुण्य नष्ट होते. हे नियम पाळल्याने भगवान विष्णूची कृपादृष्टी प्राप्त होते, अनेक प्रकारचे सुख समृद्धी सुविधा प्राप्त होतात. पण अगदी त्याच्या उलट जर विचार केला तर या दिवशी जर आपण असं काही अखाद्य पदार्थ खाल्ले, म्हणजे जे पदार्थ आपण एकादशीच्या दिवशी खाऊ नयेत असे पदार्थ जर खाल्ले, त्यामुळे एकादशीच्या दिवशी व्रत नष्ट होते. जो व्रत करत नाही त्यालाही भगवान श्री हरी विष्णूंचे आशीर्वाद प्राप्त होत नसतात आणि आपले सर्व पुण्य वाया जात असतं, असं आध्यात्मिक शास्त्रात म्हटलं आहे. तसेच सध्या भगवान श्री हरी विष्णू योगनिद्रेत असल्यामुळे सृष्टीचा कारभार आपला भगवान भोलेनाथ हे सांभाळत असतात. तर भगवान भोलेनाथाची विशेष कृपा एकादशी दिवशी प्राप्त करण्यासाठी त्यांचे काही प्रभावशाली उपायसुद्धा आपल्याला पाहायचे आहेत. चला तर मग जाणून घेऊयात. नंबर 1, मैत्रिणींनो, घरामध्ये तुम्ही एकादशीचे व्रत अगर नाही धरले तर पहिला पदार्थ हा आहे की तो खाऊ नये. पहिला पदार्थ आहे तो म्हणजे तांदूळ. तांदळापासून बनवलेली कोणतीही वस्तू एकादशी दिवशी खाऊ नये. या पाठीमागची आध्यात्मिक अशी कथा आहे की एकदा माता क्रोधित झाल्यानंतर आणि देवीच्या क्रोधाने महर्षी मेधा देह त्यागातून मातीमध्ये मिसळले, म्हणजेच त्यांना आपला देह त्याग केला. महर्षी मेधांनी ज्या ठिकाणी आपला देह त्याग केला होता त्या ठिकाणी काही दिवसांनी तांदळाचे बीज उगवले, म्हणजे त्या ठिकाणी भाताचे रोपे उगवले. तेव्हापासून मान्यता आहे की या तांदळाच्या बियामध्ये महर्षी मेधांचा अंश आहे. म्हणून एकादशी दिवशी जर आपण तांदूळ खाल्ले किंवा तांदळाचे कुठलेही पदार्थ खात असाल तर एक प्रकारे आहे त्याचा अर्थ असा आहे की महर्षी मेधांचा अंश आपल्या शरीरामध्ये घेत आहोत असा होत आहे. असेही म्हटले जाते की या ठिकाणी माता देवीसुद्धा क्रोधित होऊ शकते आणि आपल्या घरामधून निघून जाऊ शकते. आता वैज्ञानिकदृष्ट्या विचार केला तर तांदळामध्ये जनतत्व जास्त असते, त्यामुळे तांदूळ खाल्ल्याने आपले मन अस्थिर चंचल बनते, मनामध्ये अशांतता निर्माण होते आणि अशा प्रकारे चंचल मन ईश्वर भक्तीमध्ये लीन होऊ शकत नाही. म्हणून या दिवशी भाताचे सेवन किंवा तांदूळ खाऊ नयेत. नंबर 2, दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे घेवडा. बऱ्याच ठिकाणी घेवड्याला वाल्याच्या शेंगासुद्धा म्हटलं जातं. या शेंगासुद्धा एकादशी दिवशी खाऊ नयेत. या पाठीमागे आध्यात्मिक मान्यता अशी आहे की घेवड्याच्या शेंगा खाल्ल्याने संतानपीडा निर्माण होऊ शकते. म्हणजेच आपली जी मुलं असतात, आपली जी मुले बाळे असतात ती घेवड्याची शेंगा खाल्ल्याने त्यांना त्रास होतो आणि त्या त्रासामुळे आपल्याला त्रास होत असतो. नंबर 3, तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे वांग. एकादशी दिवशी अशी मान्यता आहे की हे वांग खाऊ नये आणि द्वादशी दिवशी सुद्धा वांग खाऊ नये असे विशेष म्हटले आहे. नंबर 4, चौथी गोष्ट आहे ती म्हणजे कांदा लसूण. आता बघा, कुठल्याही धार्मिक कार्यामध्ये कांदा आणि लसूण खाणं हे पूर्णपणे वर्ज्य मानलं गेले आहे. याला कारण असे आहे की या दोन गोष्टी विशिष्ट असा गंध आहे, तो या गंधामुळे आपल्या शरीरामध्ये अज्ञामध्ये विशिष्ट अशा अशुद्ध प्रकाराचे भाव निर्माण होत असतात. निगेटिव्हिटी ऊर्जा निर्माण होत असते, म्हणून आपले मन विचलित होत असते. मैत्रिणींनो, तुम्ही जर ईश्वर भक्ती करणार असाल तर पूजापाठ करणार असाल तर कांदा लसूण खाल्ल्याने मन विचलित होते. परिणामी या पूजापाठ नामस्मरणामध्ये आपले मन स्थिर राहत नाही. म्हणून कांदा लसूण कुठल्याही व्रता दिवशी नाही, पण एकादशी दिवशी तर आवर्जून वर्ज्य मानले गेले आहे. 5 मैत्रिणींनो, पाचवी गोष्ट आहे, शक्यतो एकादशी व्रत करणाऱ्याने आवर्जून हा पदार्थ खाऊ नये. तर एकादशी व्रत करणारे तर खात नसतात, पण जे एकादशी व्रत करणारे नाही त्यांनी आवर्जून हा पदार्थ, हा नियम आवर्जून पाळावा. भगवान श्री हरिविष्णूची विशेष कृपा त्यांच्यावर राहते. कोणत्याही प्रकाराचे मांस, मद्यपान किंवा नशा करणारे इतर कुठलेही पदार्थ आपण एकादशी दिवशी खाऊ नयेत. या पदार्थांना तामसी पदार्थ असे म्हणतात. हे सेवन केल्याने आपला स्वभाव सुद्धा तामसी बनतो. मग कोणत्याही प्रकाराचा हा तामसी व्यक्ती भगवंतामध्ये लीन होत नाही, त्याची इच्छाशक्ती कमी होते. तुम्ही एकादशी व्रत करा अगर नाही करा, प्रभूशी तुम्हाला लीन व्हायचे असेल तर हे असे तामसी पदार्थ आहे ते आवर्जून वर्ज्य करावेत. नंबर 6, एकादशी दिवशी भगवान शिवशंकराच्या शिवलिंगाला पंचामृताने विशेष अभिषेक घातल्याने यामुळे तुमच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या अडचणी दूर होतील, तुम्हाला नवनवीन संधी मिळतील. 7, एकादशी दिवशी शिवमंदिरात तुम्हाला जाऊन जल अर्पण करू शकत नसाल तर घरच्या शिवलिंगावरती एक लोटा जल समर्पित करताना स्वधा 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 असे 3 वेळा म्हणावे. तसेच तुमची इच्छा असेल तर स्वधा स्तोत्राचे पठण करू शकता. असे केल्याने भगवान शिव खूप प्रसन्न होतील आणि तुम्हाला सुख समृद्धीचे आशीर्वाद देतील. तसेच पितृपासून जो काही त्रास आहे तो नष्ट होऊन पितृचा आशीर्वाद प्राप्त होईल. नंबर 8, विशेष म्हणजे श्रावणातील ही एक अजा एकादशी आहे, तर या दिवशी तिळाचे दान करावे. या दिवशी तुम्ही जितके जास्त तिळाचे दान कराल तितके जास्त वर्ष तुम्हाला स्वर्गाचे सुख मिळू शकते. तिळाचे दान केल्याने दारिद्र्य, दुःख आणि दुर्भाग्य दूर होते अशी धार्मिक श्रद्धा आहे. तसेच ज्यांच्या कुंडलीतील शनिदोष असेल, राहू किंवा केतू पितृदोष असेल तर एकादशी दिवशी काळे तीळ दान केल्याने तुमचा त्रास दूर होतो. 9, श्रावणामध्ये असे विशेष म्हटले आहे की सौभाग्याच्या वस्तू दान कराव्यात. जर पती पत्नीमध्ये सतत वादविवाद होत असतील तर एकादशी दिवशी सकाळी स्नान वगैरे आटपून माता तुळशीला पूजा वगैरे करून हिरव्या बांगड्या, हळदी कुंकू किंवा ज्या काही सौभाग्याच्या वस्तू आहेत त्यातील एक वस्तू तुम्ही तुळशीला अर्पण करावे. यामुळे तुमची सौभाग्य तर अखंड राहीलच, पण नात्यामध्ये गोडवा निर्माण होईल. 10, आर्थिक अडचणीपासून तुम्ही त्रस्त असाल, चिंतेत असाल तर एकादशी दिवशी श्री विष्णूची विधिवत पूजा करा. विष्णू सहस्रनामाचा पाठ करा आणि एका विड्याच्या पानावर ओम विष्णवे नमः या मंत्राचा लिहून भगवान श्री हरी विष्णूंच्या चरणी मनोभावे अर्पण करा. तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. नंबर 11. एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाजवळ एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित केल्यास भगवान विष्णूसोबत माता लक्ष्मीचाही वरद हस्त प्राप्त होतो. असे केल्याने घरातील नकारात्मक शक्ती बाहेर पडते आणि गरिबीसुद्धा दूर होऊन घरामध्ये माता लक्ष्मी सदैव नांदते. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः टाईप करा आणि श्री हरी हरांचे भक्त आहात तर नक्की लाईक करा. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. धन्यवाद.